मारकडवाडी येथे आज बॅलेट पेपरवर मतदान घेणार होते, परंतु ते रद्द करण्यात आले. काय सांगाल याविषयी?
माहितीच नाही काय, मला माहिती घ्यावं लागेल.
मग ते रद्द करण्यात आलेलं आहे.
अहो, माहितीच
पण ते घेणं योग्य होतं का अयोग्य होतं का?
चर्चा मला मी माहितीच माहिती घेऊन सांगतो तुम्हाला.
का आता तुम्ही माहिती घेता, परंतु हे प्रकरण गाजत होतं एवढे दिवस.
माहितीच नाही काय म्हणा. आम्ही आमच्या विजयात जनतेचे आभार मानण्यातच आमची सध्या चालू आहे काम.
बरं, आता येणार आहे, आता 5 तारखेला शपथविधी होणार आहे असं सांगितलं जातंय, काय सांगाल याविषयी?
बघू, सरकार स्थापन झाल्यावर तालुक्याचे काम महत्त्वाचे झाले.
पण आता सरकार तर वेगळंच, म्हणजे आता महायुतीचं स्थापन होणार आहे, आमदार इथं महाविकास आघाडीचा आहे, तालुक्याला म्हणजे निधीसाठी बरेच अडचणी येतील.
येते, पण प्रयत्न करू आम्ही तालुक्याला निधी जास्तीत जास्त आबांच्या माध्यमातून कसं येईल.
बरं, म्हणजे जो आता आधी मामानी 3,500 कोटींचा मामांचा आबांनी त्याच्या आधी 2014 ते 19मध्ये सरकार दुसरं असल्यामुळं
निधी जास्त येईल करमाळा तालुक्याला जास्तीत जास्त.
अजितदादा करतील, कारण की त्यांच्याकडे तिजोरीच्या चाव्या आहेत.
अजितदादा करतील, देवेंद्र फडणवीस करतील, सगळे मदत तालुक्याला करतील.
5 तारखेला शपथविधी होणार आहे, त्या अनुषंगाने कशा प्रकारे आपण इथून नियोजन, किती कार्यकर्ते जाणार आहेत, काय?
आता या संदर्भात यावेळेस पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे शपथविधीसाठी येणार आहेत, त्यामुळे कडक बंदोबस्त आहे आणि प्रशासनाने नियोजन म्हणून पासची व्यवस्था केलेली आहे, कारण की पासशिवाय प्रवेश नाही आणि यासाठी संबंधित आमदार तसेच जिल्हाध्यक्ष यांना पासची जबाबदारी दिलेली आहे. त्यांनी जे पास ज्यांना द्यायचं ठरवलेलं आहे अशी नावं गेलेली आहेत, त्याच्यातनं निवडक नावं ते जाहीर देणार आहेत आणि त्यासाठी जाहीर करून पास ज्यांना मिळणार आहेत ते तिथं उपस्थित राहतील.
सरकार स्थापन होतंय, इथला आमदार महाविकास आघाडीचा आहे, महायुती सरकार स्थापन होतंय कसं, आणि आता लोकांमधली चर्चा आहे की कुठंतरी आता निधीसाठी अडचण येईल, काय वाटतं?
हा विषय पण बरोबर आहे तुमचा, कारण की सत्तेच्या विरोधातला लोकप्रतिनिधी आहे, पण यासाठी लोकप्रतिनिधी कशा पद्धतीने पाठपुरावा करतात, विशेष निधी समजा केंद्राचा निधी कशा पद्धतीने आणतात हे महत्त्वाचं आहे. आणि विरोधी जरी लोकप्रतिनिधी असले तर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून विकास महत्त्वाचा आहे आणि यासाठी भारतीय जनता पार्टी असेल, महायुतीचे घटक पक्ष असतील, तालुक्याच्या विकासासाठी निश्चित सगळे प्रयत्न करतील असं मला वाटतं.
आपण BJPमध्ये आधीपासून सक्रिय कार्यकर्ता होता, परत आपल्याला काही कारणास्तव निष्कासित करण्यात आलं का, परत एकदा BJPची वाटचाल होणार आहे का?
नक्कीच, आम्ही पहिल्यापासूनच हिंदुत्ववादी विचाराचा असल्यामुळं पहिल्यापासूनच आम्ही BJPच्या आणि हिंदुत्वाच्या विचाराचे आहोत.
त्यामुळे आम्ही सतत BJPचंच काम करत राहणार आहोत.
आपला कुठेतरी निर्णय चुकल्यासारखा वाटतोय का?
निर्णय नाही, आम्ही तटस्थ भूमिका घेतली होती आणि आम्ही तटस्थ राहिलो होतो. आम्हाला माहितीतून आमची मागणी होती की ही जागा कमळासाठी सुटावी, भाजपसाठी सुटावी. त्यासाठी आम्ही वरिष्ठ पातळीवरती आम्ही माननीय फडणवीस साहेबांची भेट घेतली होती, बावनकुळे साहेबांची भेट घेतली होती, परंतु ती आमची मागणी पूर्ण न झाल्यामुळं आम्ही नाराज होतो आणि आम्ही तटस्थ भूमिकेत होतो.
परंतु नाराजी आपली हे आपल्या पक्षाला कुठंतरी रुचली नाही आणि त्यामुळं कारवाईसुद्धा करण्यात आली.
कारवाई
आता परत एकदा घरवापसीचे संकेत आणखी तरी मिळत नाहीत.
आम्ही भारतीय जनता पार्टीचा आम्ही सदस्य आहोत आणि सदस्य आणि कार्यकर्ता आहोत. आम्हाला त्या पदावरून तर कुणीही काढू शकत नाही. आम्ही कायमस्वरूपी, आम्हाला कुठलंही पद जरी नसेल तर आम्ही सदस्य म्हणून कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीचे राहणार आहोत.
ह्या येणारा काळ करमाळा तालुक्यासाठी किंवा राज्यासाठी कशा प्रकारचा असेल?
अतिशय चांगला असेल, कारण भारतीय जनता पार्टीचं सत्ता इथं आलेली आहे, बहुमत भारतीय जनता पार्टीचं आहे. त्याच्यामुळे नक्कीच फडणवीस साहेब हे अतिशय चांगले नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली 100% करमाळा तालुक्याला विकास निधी भरपूर प्रमाणात येईल.
मग आता आमदारकीच्या माध्यमातून येणार का कसं, का आपले वरिष्ठ कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, कारण की बागल सुद्धा आता त्या ठिकाणी आहेत.
नक्कीच वरिष्ठ भारतीय जनता पार्टीचे आमचे जे करमाळा तालुक्याचे कार्यकर्ते आहेत, वरिष्ठ पातळीवरचे आहेत, ते नक्कीच करमाळा तालुक्याचा विकासाच्या दृष्टीनं फडणवीस साहेबांची भेट घेऊन नक्कीच करमाळा तालुक्याचा विकास केल्याशिवाय राहणार नाहीत.
का मारकडवाडीमध्ये आताचं सध्याचं मतदान
नाही, नियमाप्रमाणे ते बॅलेट पेपर करायच फाईन होतं, त्यांनी मतदान घ्यायच फाईन होतं. पण प्रत्येक लोकांना त्यांची दडपशाही नव्हती पाहिजे ना, कमीत कमी बॅलेट पेपर मतदान घेतलं असतं तर काय दूध का दूध पाणी का पाणी झालंच असतं ना खरं खरंच, हे मला म्हणायचं.
पण तो आता त्या ठिकाणी ते अडवलं गेलेलं आहे.
आता अडवले गेले शासन
किंवा त्या ठिकाणी म्हणजे आता मतदान प्रक्रिया होणार नाही असं
शासनच त्यांचं आता काय करायचं, आता आता गप्प बसायची बारी येते ना, अशी घटना आहे.
मग कसं आता ही महायुतीत सरकार आलंय, कसं काय मग योग्य वाटतंय कसं अयोग्य?
आम्हाला तर ना योग्य वाटतच नाही पहिल्यापासून. आम्हाला योग्य वाटणारच नाही आणि वाटून घेणार बी नाही आम्ही, असं आमची भूमिका.
परंतु आता महायुती सरकारमध्ये सुद्धा विकासाची कामं बरेच होत आहेत आणि केली जात आहेत, योजना नवीन नवीन येत आहेत.
योजनेहून काय करतात, तेल पिशवी झाली 140 रुपयाला. इष्टीत वयस्कर माणसाला सांगतात काय की इष्टी फुकट केली, इष्टी फुकट केली, 4 तासांनी इष्टी ते प्रवासी बसून बसून घरी निघून जातो. अशी परिस्थिती आहे महाराष्ट्राची. आणि काम काय झालेत महाराष्ट्रात, काय सुद्धा काम नाही. एवढं सांगतात ना, कचेरीत येतो ना, सगळे खड्डेच आहेत, कुठं मुरुम टाकला. मी एकदा फोन केला होता आमदार साहेबांना, मामांना म्हणलं असं असं आहे, तर मामा म्हणले आम्हाला फोटो काढून पाठवा. अजून तिथं मुरुमाची पाठी पडली नाही. काय मला सांगा, जनतेची फसवणूक होती ना.
मग आता आता सध्या जे आमदार झालेले आहे ते नारायणआबा पाटील हे तरी म्हणजे विकास कामांसाठी तत्पर राहतील?
नारायणआबा पाटील म्हणजे आमदार म्हणजे गोरगरिबाच्या जनतेतले आमदार आहे आणि आमदार म्हणजे करमाळा तालुका झाला नाही, आम्हाला ह्या गोष्टीचा भरपूर आनंद वाटतो. आमचे नेते असे आहेत की न सांगण्यासारखे आहेत. आम्ही नाही फोन केला तर आम्हाला रिटर्न कार्यकर्त्यांना फोन येतो की म्हणतात काय अमोल तुझं काय काम आहे का? आम्ही स्पष्ट सांगतो, आबा असं असं काम आहे, ठीक आहे तुझं होऊन जाईल काम, बस ही एवढीच आमची इच्छा आहे. करमाळा तालुका कोणी होऊन द्या, पण करमाळाला आमदार पाहिजे ही आमची अपेक्षा.
पण विकास होईल का?
एका 100% होणार.